आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवणारा सांस्कृतिक आणि क्रीडा कार्यक्रम उत्साहात संपन्न. कैलासवासी सावळीराम Gavit Senior and Junior KG Semi English Medium School, Umbarthan Chuli आणि कैलासवासी काळीबाई गावित Senior and Junior KG Semi English Medium सैनिक स्कूल, चिंचपाडा गुही यांच्या संयुक्त विद्यमाने कैलासवासी सावळीराम गावित बहुउद्देशीय आणि शिक्षण संस्था, उंबरठाण चुली येथे भव्य सांस्कृतिक आणि क्रीडा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आणि या कार्यक्रमाची सुरुवात आदिवासी संस्कृती परंपरा जपण्याच्या उद्देशाने करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी ग्रामपंचायत काठीपाडाचे माजी सरपंच श्री चंद्रकांत वाघेरे यांची निवड करण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बीटचे केंद्रप्रमुख श्री शेख सर तसेच करंजुल येथील केंद्रप्रमुख श्री चौधरी सर उपस्थित होते. याशिवाय ग्रामपंचायत उंबरठाणचे सरपंच माननीय श्री गिरीश गायकवाड, ग्रामपंचायत चिंचपाड्याच्या सरपंच सौ रेखाताई चौधरी, श्री माधव पवार, ग्रामपंचायत उंबरठाण सदस्य श्री सुरेश चौधरी, सरपंच उंबरठाण तसेच संस्थेच्या अध्यक्ष सौ सुनंदाताई गावित हे मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी विविध क्रीडा स्पर्धांमध्ये मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. स्पर्धांमधील विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. त्यानंतर घेण्यात आलेल्या आदिवासी सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी वैयक्तिक तसेच सामूहिक नृत्य सादर करून उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली. आणि या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांना शालेय स्तरावर प्रशिक्षण आणि स्पर्धेचा अनुभव मिळावा, त्यांच्या शैक्षणिक आणि क्रीडा आणि सांस्कृतिक गुणांचा सर्वांगीण विकास व्हावा, विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण व्हावा, तसेच शाळेतील शैक्षणिक वातावरण अधिक बळकट व्हावे हा होता. या कार्यक्रमासाठी उंबरठाण चुली येथील मुख्याध्यापक माननीय श्री मनोज धूम, श्री अमित बागुल सर, चिंचपाडा गुही येथील मुख्याध्यापिका माननीय श्रीमती रेश्मा महाले मॅडम, श्रीमती आशा गावित मॅडम, श्रीमती ज्योती धूम मॅडम तसेच शिक्षकवृंद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, प्रतिनिधी, सुरगाणा पेठ. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, MD Medicine, DNB Nephrology, ESC Nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव.